सोयगाव येथील कैलासवासी बाबुरावजी काळे मराठी स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा मंगळवारी 11 वाजता आयोजित करण्यात आला होता. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन सोयगाव केंद्राचे केंद्रप्रमुख फिरोज तडवी, संत ज्ञानेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिरीष पवार, उपप्राचार्य डॉक्टर रावसाहेब बारोटे, ज्ञानज्योती शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेश यादव यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या फोटोचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या विद्यार्थ्यांचा बाल आनंद मेळावा घेण्यात आला. विद्यार्थ्यांना कमवा व शिका याची जाणीव व्हावी यासाठी हा बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ वस्तूंचे स्टॉल लावले होते. पाणीपुरी, भेळ, भजी, गुलाबजामुन, आप्पे, वडापाव आदी खाद्यपदार्थ बनवून विक्री केली व आनंद घेतला. मेळाव्यासाठी प्राध्यापक डॉक्टर दादासाहेब पवार, प्राध्यापक रवींद्र जाधव, राजेंद्र जयस्वार, कमलेश काळे, शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर एलिस, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावातील पालक, महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचे सूत्रसंचालन रोहिणी पाटील यांनी केले तर आभार प्रेरणा मोरे यांनी मानले.